सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव मदत करा, कैलास येसगे कावळगावकर. माननीय तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांच्यासोबत करडखेड परिसरात केला पाहणी दौरा व शेतकऱ्यांशी साधला संवाद. रात्रभर झालेल्या अतिवृष्टी व ढगफुटी सदृश्य परिस्थितीमुळे करडखेड परिसरासह संपूर्ण देगलूर तालुक्यातील खरीप पिकांची खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी झाली आहे. नदी नाल्या काठच्या जमिनी मोठ्या प्रमाणात खरडून गेल्या आहे. या पार्श्वभूमीवर माननीय तहसीलदार भरतजी सूर्यवंशी यांना याबाबत कळवल्यावर ते प्रत्यक्ष ऑन फील्ड येत आमचे गाऱ्हाणे ऐकून घेतले. यावेळी तहसीलदार साहेब व PI Marutiji Munde यांनी आमच्या सोबत येऊन कावळगाव, सांगवी, करडखेड परिसरात नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतले. शेतीचं झालेलं नुकसान लक्षात घेता देगलूर तालुक्यासह संपूर्ण नांदेड जिल्ह्यात सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव मदत करावी अशी मागणी केली आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळक्कर, देगलूर.